S M B news channel and print media प्रस्तुत करत आहे अत्यंत महत्त्वाच्या लक्षवेधी बातम्या. शिवकालीन रणरागिणींच्या स्मृती जागवणारा प्रेरणादायी सोहळा. रवींद्र मालुसरे राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील रणरागिणींचा पराक्रम आणि स्त्री शक्तीची परंपरा नव्या पिढीपुढे उभी करण्यासाठी श्री शिवाजी ज्ञानपीठ इंटरनॅशनल आणि marathisahityavakalaseva यांच्या संयुक्त विद्यमाने दादरच्या श्री शिवाजी मंदिर नाट्यमंदिरात वार्षिक सोहळा शेकडो विद्यार्थी, पालक आणि शिवप्रेमींच्या उपस्थितीने उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमाने उपस्थित प्रेक्षकांना आनंद दिला. सुप्रसिद्ध इतिहास अभ्यासक, लेखक प्रवीण भोसले यांनी प्रमुख पाहुणे म्हणून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले, शिक्षणाचा उपयोग केवळ प्रमाणपत्रापुरता न राहता दैनंदिन आयुष्यात आणि आवडीच्या क्षेत्रात कर्तबगारी दाखवण्यासाठी करावा. वैयक्तिक आयुष्यात शिक्षणाची पात्रता सिद्ध करायला लागते. आज तुमचा शिक्षणाचा टप्पा पूर्ण झाला आहे. घेतलेल्या शिक्षणाचा रोजच्या व्यवहारात वापर कसा करणार आहात हे जसे खरे आहे, तसेच तुम्हाला इतर ज्या क्षेत्रात आवड आहे त्यात तुमचे अंगीकृत गुण दाखवत यशस्वी जीवनाला सामोरे जावे लागणार आहे. शिवरायांचे आठवावे रूप, आठवावा प्रताप असे म्हणताना इतिहासाच्या पानांवर कोरलेल्या ranragini डोळ्यासमोर येतात.
मातोश्री जिजाबाई, महाराणी येसुबाई, tararani, यल्लम्मा, पुण्यश्लोक अहिल्याबाई, वीरांगना रायबागन या स्त्रिया भावनांवर विजय मिळवत प्रत्येक आव्हानाला सामोरे जात होत्या. त्या स्वराज्यसेवक वीरांचा आधार होत्या आणि अप्रत्यक्षपणे स्वराज्यासाठी लढत होत्या. आजही स्त्रिया पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. तुम्हीही त्यांचा आदर्श घ्यावा. विशेष पाहुणे म्हणून उपस्थित N S G commando Naresh Pawar यांनी आपल्या लष्करी अनुभवाची माहिती दिली. ते म्हणाले, पठाणकोट हल्ला, जम्मू काश्मीरमधील कारवाया, पुंछ येथे बॉर्डर पार ऑपरेशन, सलग तीन वर्षे पाकिस्तानविरोधात कार्य करताना आम्ही अनेक संकटांना सामोरे गेलो. नुकतेच यशस्वी झालेले सिंदूर ऑपरेशन जाहीर करणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन धाडसी महिला होत्या. घेतलेल्या शिक्षणाचा उपयोग सैन्यदलासाठीही करता येतो. प्राधान्याने देशसेवा करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न करावेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सिद्धांत समाजकार्याचा पाया ठरावेत या ध्येयाने कार्य करणाऱ्यांना दिला जाणारा सुभेदार वीर tanajimalusare सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईचे अध्यक्ष आणि इतिहास अभ्यासक रवींद्र मालुसरे यांना प्रदान करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले, swarajya हे शहाजीराजे आणि राजमाता जिजाऊ माँसाहेब यांचे स्वप्न होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी ते सत्यात उतरवले. संभाजी महाराजांनी त्याचा विस्तार केला.
या यज्ञात असंख्य मावळ्यांनी प्राणांची आहुती दिली. त्यांच्या बलिदानामुळे महाराष्ट्र धर्म काय असतो हे जगाला कळाले. या इतिहासाचा विसर मराठी माणसाला पडता कामा नये. मालुसरे कुळात जन्म झाल्याने सुभेदारांचा इतिहास पुढे आणणे हे मी कर्तव्य समजतो आहे. संस्थेचे प्रमुख डॉक्टर हेमंतराजे गायकवाड यांनी संस्थेचे योगदान अधोरेखित केले. ते म्हणाले, बारावीनंतर मुलींनी स्वावलंबी व्हावे ही संकल्पना घेऊन मी डॉक्टर गायकवाड इन्स्टिट्यूट सुरू केले. आज ते पॅरामेडिकल क्षेत्रात देशभरात महत्त्वाचे स्थान मिळवून आहे. होमगार्ड प्रमुख म्हणूनही काम केल्यामुळे त्या कठोर शिस्तीमुळे अनेक मुली माझ्यावर बापासारखा विश्वास ठेवतात. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य देशातील विविध भाषांमध्ये पोहोचवण्यासाठी त्यांनी श्री शिवाजी ज्ञानपीठ इंटरनॅशनलची स्थापना केली असल्याचेही त्यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज ते छत्रपती राजाराम महाराज या काळातील इतिहास मी ग्रंथरूपाने इंग्रजी, मराठीसह इतर भाषांमध्ये प्रकाशित केला आहे. सोहळ्याच्या निमित्ताने आयोजित राज्यस्तरीय शिवकालीन ranragini निबंध स्पर्धेतील विजेत्यांना गौरविण्यात आले. डॉक्टर अनुज अविनाश केसरकर, मुंबई, प्रथम क्रमांक. प्राध्यापक प्रशांत पुंडलिक शिरुडे, ठाणे, द्वितीय क्रमांक. सुमिता अभिषेक पवार, मुंबई, तृतीय क्रमांक. स्नेहल गोविंद चव्हाण, रत्नागिरी आणि हिमांशू विजय शुक्ल, जळगाव, उत्तेजनार्थ.
यांना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरविण्यात आले. कार्यक्रमाला मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबईचे माजी अध्यक्ष विजय ना कदम, ज्येष्ठ पत्रकार राजन देसाई, ज्येष्ठ वृत्तपत्र लेखक दिलीप दळवी, रामचंद्र जयस्वाल, राजेंद्र मालुसरे, जयवंत मालुसरे, संजय धामापूरकर, अजय नागवेकर उपस्थित होते. सोहळ्याचे सूत्रसंचालन मराठी साहित्य व कला सेवाचे संस्थापक अध्यक्ष गुरुदत्त वाकदेकर, युक्ता गोठणकर आणि आरती लोखंडे यांनी केले. आर्णा सुर्वे, साक्षी निर्मल, गौरव गायकवाड, समीक्षा बिळीगुदरी आणि साहिल धाकतोडे यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. रवींद्र मालुसरे याचकडून सदर बातमीपत्र आहे. अध्यक्ष, मराठी वृत्तपत्र लेखक संघ मुंबई, त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक नऊ तीन दोन तीन एक एक सात सात शून्य चार. Email I D M V L S one nine four nine at the rate Gmail dot com.
पुढच्या टप्प्यामध्ये जाणार, प्रत्यक्ष प्रॅक्टिकलमध्ये तुमचं आता पदार्पण होतंय, तर ज्या कार्यासाठी किंवा मी जे काही केलंय त्यासाठी डॉक्टर साहेबांनी तुमच्या समोर हा पुरस्कार विद्यार्थ्यांच्या समोर द्यायचं असं जे त्यांनी ठरवलं होतं त्यामागे एक कारण आहे. प्रत्यक्षामध्ये प्रत्येकजण मरेपर्यंत शिकत असतो हे जरी बरोबर असलं तरी ज्यावेळी आयुष्यातला एखादा टप्पा आपला पूर्ण होतो शिक्षणाचा, त्यावेळी पुढच्या आयुष्यामध्ये आपण ते कुठं कसं वापरणार आहे याच्याबरोबरच त्यामध्ये आणखीन आपल्याला किती पुढं जाता येतं हे पण आपण पाहावं लागतं. आणि माझा परिचय करून देताना मला जे सांग तुम्हाला जे सांगितलं गेलं की मी सिव्हिल इंजिनियर आहे, आर्किटेक्ट आहे आणि मी इतिहासाची आवड असल्यामुळे एम ए इतिहास पण केलं आहे. हे तुम्हाला मुद्दाम सांगायचं कारण असं की वैयक्तिक आयुष्यात तुमचं एज्युकेशनल क्वालिफिकेशन, शैक्षणिक जी पात्रता आहे आणि जे तुमचं नोकरीचं आयुष्य आहे त्याबरोबरच.
हिंदवी स्वराज्यासाठी लाविली प्राणाची बाजी यांना मानाचा मुजरा करतो. जन्म झाल्यानंतर ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं ते प्रत्यक्षात आणण्यासाठी ज्यांनी आपल्या आईचा म्हणजे माता जिजाऊंचा मार्गदर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि मग ऐन तारुण्यात ते swarajya घडवण्यासाठी बाहेर पडले. अठरा पगड जमातीतल्या सर्व मावळ्यांना एकत्र केलं आणि आपल्याला माहिती आहे chhatrapatishivajimaharaj त्यांनी तुमच्या आमच्यासाठी साडेतीनशे वर्षापूर्वी रयतेचं राज्य उभं केलं. हिंदवी swarajya असं त्याचं नाव होतं. त्या chhatrapatishivajimaharaj, chhatrapatisambhajimaharaj, छत्रपती राजाराम महाराज यांना मानाचा मुजरा करतो. आता या ठिकाणाहून आपल्या जे प्रमुख पाहुणे होते, सांगलीवरून आले होते प्रवीणचंद्र भोसले, त्यांचा परिचय आपण वाच ऐकलात वाचला तो म्हणजे त्या काळच्या मावळ्यांनी रक्त आणि घाम हे दोन्ही सांडलं असणार या भूमीत आणि म्हणूनच नंतर हे swarajya उभं राहिलं. शिवाजी महाराजांनी आपलं राज्यारोहण केलं. त्या सर्व स्थळांचा शोध घेणारे प्रवीणचंद्र भोसले आज या ठिकाणी पाहुणे म्हणून होते. आपल्या सर्वांचं भाग्य असं की त्यांचं एक यूट्यूब चॅनल आहे, ते तुम्ही सर्वांनी ऐका. सत्य इतिहास काय आहे, शिवाजी महाराजांच्या काळातला उजवा इतिहास काय आहे, तो सांगण्याचा नेहमीच ते प्रयत्न करत असतात. त्याचबरोबर मला माहिती नव्हतं की नरेश पवार यांची कारकीर्द एवढी मोठी लांब आहे. आमच्या महाडमध्ये एक वीर पुत्र प्रसवणारी एक एक गाव आहे, फौजी आंबावडे. म्हणजे त्या गावालाच नंतर फौजी नाव दिलंय. म्हणजे प्रत्येक घरातला माणूस हा पिढ्यानपिढ्या सैन्यात आहे.
साहेब म्हणाले की मला एक आर्मीतला माणूस पूर्ण ड्रेसमध्ये माझ्या व्यासपीठावर पाहिजे, आणि म्हणून मी त्या फौजी आंबावड्यातल्या काही लोकांना फोन केल्यानंतर त्यांनी त्यांचं नाव सुचवलं आणि त्यांचा बायोडाटा आल्यानंतर आपल्या सर्वांनाच, आता तो वाचल्यानंतर सर्वांना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम त्यांनी आपल्या आयुष्यात केलंय, ऐन तारुण्यात केलंय. ते आज व्यासपीठावर आहेत. माझ्या पत्नी सौ विजया मालुसरे, त्यांच्या सौ पवार, या कार्यक्रमाचं सर्व सर्व जो भार आहे तो आपल्या दोन्ही खांद्यावर घेतला. ते देवदत्त माझे मित्र अलीकडच्या काळातच झालेत, एक महिन्याभरामध्ये त्यांचा संपर्क आला. उपस्थितामध्ये माझे मित्र, माझ्या आमच्या मराठी वृत्तपत्र लेखक संघाचे माजी अध्यक्ष विजय कदम आहेत, माझे बंधू राजेंद्र मालुसरे आहेत, जयवंत मालुसरे, काशीराम मालुसरे हे आलेत, माझे दोन सून सुनबाई आहेत, मुलगा आहे, माझे अगदीच घनिष्ठ मित्र जयस्वाल आहेत. आपण सर्व इथल्या विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी ज्यांनी पूर्ण आपला कालखंड जो शिक्षणाचा आहे तो उत्तमरित्या चांगला पार पाडलात, म्हणूनच तुम्हाला व्यासपीठावर सर्टिफिकेट मिळालं. आणि मला खात्री आहे, मी सरांच्यावर काही महिन्यापूर्वी एक लेख लिहिला होता आणि त्यांची माहिती करून घेत असताना सरांची एक बाजू जी लोकांना माहितीच नव्हती ती त्याच्यातून मला कळली अशी की आयुष्यभरात गेल्या तीस वर्षात साडेआठ हजार मुलांचा बाप म्हणजे डॉक्टर गायकवाड सर आहेत. म्हणजे ऐन तारुण्यात सतराव्या अठराव्या वर्षी मुलगी त्यांच्या ताब्यात एकदा आई वडिलांनी त्यांच्या पालकांनी त्यांना त्यांच्याकडे सोपवल्यानंतर ते पॅरामेडिकल म्हणजे डॉक्टरकीच्या मदतनीस म्हणून ज्या लागतं सर्व त्याच्यासाठी ते शिक्षण देतात, त्यांना त्याच्यासाठी शिक्षण घेताना आर्थिक मदतही करतात आणि नंतर नोकरी लावून देतात. म्हणजे जेव्हा ती मुलगी किंवा तो तुमचं पाल्य जेव्हा लग्नासाठी तयार होतं, लग्नाच्या मांडवात उभं राहतं, तेव्हा ते स्वतःचं लग्न स्वतःच्या पैशाने करतं. अशा पद्धतीचं क्वचित असा असा माणूस मिळत असेल समाजात असा असणार की ते एवढ्या साडेआठ हजार मुलांचा मुलींचा बाप असू शकतो. त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी वयाच्या पासष्टी नंतर इतिहास वा नुसता वाचला होता. होमगार्डमध्ये काम करत होते, होमगार्डचे ते प्रमुख होते, मुंबईचे, महाराष्ट्रात काम करत होते. पण इतिहास वाचत असताना वयाच्या पासष्टी नंतर त्यांनी इतिहास लिहायला सुरुवात केली. ही जी संस्था सुरू केली श्री शिवाजी ज्ञानपीठ इंटरनॅशनल, आणि त्याच्यातून त्यांनी इंग्रजीमध्ये पुस्तकं लिहायची, त्याचे भाषांतर करायची दुसऱ्या भाषांच्यामध्ये, आणि ती परदेशात, देशा परदेशात ती पोहोचली पाहिजेत. त्याच्यासाठी मग फोरम आयोजित करायचा, त्याच्यासाठी स्पर्धा आयोजित करायच्या. असं सर्व त्यांचं काम इतिहासाच्या, शिवाजी महाराज आणि इतिहास, त्यांच्या कालखंडातला इतिहास हा लोकांच्या पर्यंत पोहोचवायचं काम त्यांचं सातत्यानं चालू आहे. आता वय वर्ष पंच्याहत्तर आहे आणि अजूनही जिद्द आहे. अजूनही तीन चार पुस्तकं त्यांची या पुढच्या तीन चार महिन्यामध्ये येतील असं त्यांचं झपाट झपाटलेलं काम सुरू आहे. आज हा पुरस्कार मला मी स्वीकारतो या ठिकाणी. आनंद याच्यासाठी आहे, काही योगायोग कसे असतात पहा. एकतर वीर तानाजी मालुसरेंच्या नावाने पुरस्कार आहे की ज्या कुळात माझा जन्म झालाय, ज्या गावात आम्ही त्यांची पुण्यतिथी साजरी करतो, तो तर अभिमान आहेच, परंतु त्याचबरोबर ही वास्तू जी आहे ती वास्तू shrishivajimandir, त्या शिवाजी महाराजांच्या नावाने जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये हा पुरस्कार दिला जातो आहे. भोसले नावाची व्यक्ती जी इतिहासाचंच काम करते, इतिहासात रमते, अशा व्यक्तीच्या हस्ते तो मला मिळाला. आणि मराठेशाही काळामध्ये ज्यांनी कर्तृत्व गाजवलं, ज्यांचे दोन संस्थान आहेत, एक गायकवाड संस्थान आहे बडोद्याचं आणि एक धारला पवारांचं आहे, अशा इतिहासाच्या नावाशी निगडीत असणारी माणसं व्यासपीठावर असताना हा असा पुरस्कार मिळतोय. राजेंद्रजी, तुम्हाला आम्हाला खरं तर हा पुरस्कार म्हणजे मालुसरे म्हणून आपल्या आपल्याला आपल्या नावाचा किती अभिमान आहे, आणि म्हणून हा पुरस्कार मी माझ्या समस्त मालुसरे परिवाराच्या वतीनं, ज्यांना ज्यांना मालुसरे म्हणून ज्यांना ज्यांना सर्वांना अभिमान आहे त्या सर्वांच्या वतीनं हा स्वीकारतो. याची इतिहासाची गोडी, फार मोठं काम मी केलं नाही, इतिहासाची गोडी मला लावली माझ्या मामाने. माझा मामा जो मोठा होता केशव कळंबे, ते raygad पूजानिधी ट्रस्टकडून नरवीर तानाजी मालुसरेंची समाधी आणि पुतळा याला रोज पूजा करायचे. नववीला असताना मला त्यांनी पुस्तक एक आणून दिलं, परशुराम रामचंद्र दातेंचं नरवीर tanajimalusare. ते वाचल्यानंतर कुठेतरी ओढ तयार झाली, गोडी तयार झाली आणि आप्पा परब मला पंच्याऐंशी मध्ये दादरच्या रानडे रोडवर भेटले आणि मग त्यांनी इतिहास सांगायला सुरुवात केली. त्यांच्याकडे सतत जात गेलो आणि मग इतिहास वाचत गेलो, इतिहासाची पुस्तकं जमा कर-, करत गेलो आणि लिहित गेलो. अजून बरंच लिहायचं आहे आणि लिहिण्यासाठी मला दोन माणसांनी माझ्या आयुष्यात खूप मदत केली आहे. लिहिण्याबरोबर सामाजिक काम हा जो प्रकार आहे, मला विजय आमचा कदम सतत म्हणतो, अरे तू काय तुझं, तू म्हणजे काय घरी पोचतोस कधी, तोही तसाच आहे आणि मीही तसाच आहे, आम्ही रस्त्यावर सतत फिरत असतो. दोन माणसांचा उल्लेख करतो आणि थांबतो. या दोन माणसांनी मला सतत प्रोत्साहन दिलं.
घरातलं कुठलंही काम करायला मला त्यांनी सांगितलं नाही. एक म्हणजे माझी आई सखुबाई मालुसरे आणि माझी दुसरी पत्नी ही विजया मालुसरे. त्यांनी मला सांगितलं की तुम्ही घराच्या बाहेरच राहायचं, वेळ असेल तेव्हा घरी या. आणि ते काम खरं खरं तर ते याच्यासाठीच आहे की समाजासाठी काम करता आलं किंवा जे आयुष्य आहे ते हा इतिहास उलगडता आला, इतिहास शिकता आला तर ते आनंदाचं काम होईल असं मी समजतो. मी गायकवाड सरांचं आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.